बंडूकाका बच्छाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात पुन्हा सक्रिय. यापुढे पक्षश्रेष्ठी जे सांगतील ते मान्य, बंडूकाका. काय म्हणाले बंडूकाका बच्छाव? पहा सविस्तर बातमी फक्त एम एच एक्केचाळीस न्यूजवर.
गेल्या या सात आठ दहा महिन्यामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी झाल्यात त्या घडामोडीमध्ये आदरणीय सुनीलजी बागुल साहेब असतील, जयंतजी दिंडे असतील, आदरणीय माजी माजी आमदार वसंत गीते असतील, निलेश खासदार विद्यमान खासदार निलेशजी लंके असतील, धुळ्याचे माजी आमदार शरद पाटील असतील, कन्नडचे विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत असतील आणि स्थानिक आपले रामभाऊ मिस्त्री वगैरे ही सगळी मंडळी की काका सक्रिय व्हा आणि तुम्ही कामकाजाला लागा, तुमचं कामकाज चांगलं आहे, पक्षाला अशा चांगल्या कार्यकर्त्याची गरज आहे, अशा प्रकारचं क चर्चा चाललेल्या होत्या. घरीही सगळे येऊन गेलेत, आदरणीय वसंत गीतेही जाहीर आव्हान करून गेलेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी वरिष्ठांकडे, पक्षश्रेष्ठींकडे, आदरणीय संजयजी राऊतांकडे आपल्या सगळ्या कामकाजाविषयी त्या ठिकाणी विषय ठेवला आणि त्या विषय ठेवल्याप्रमाणे एक दिवशी भेटायला घेऊन या. मुंबईला जायचं ठरलेलं होतं, परंतु अचानक उद्धव साहेब दिल्लीलाही गेले तर त्या ठिकाणी निलेश लंके आणि आदरणीय संजय राऊत साहेबांची त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं त्याला बोलवून घ्या आणि त्या पद्धतीने बोलवल्यानंतर आम्ही मी आणि रामूभाऊ त्या ठिकाणी गेलो दिल्लीला. दिल्लीला गेल्यानंतर त्यांच्याशी सविस्तर भेट झाली, सगळ्या गोष्टींची साधक बाधक चर्चा झाली. मी माझ्या कामकाजाविषयी सांगायला लागलो तर तू तुझं काही कामकाज सांगू नको, तुझ्या बाबतीमध्ये सगळीकडनं चांगल्या गोष्टी कानावर आलेल्या आहेत, तुझं काम चांगलेलं आहे, तू गद्दारी केली नाही, तू आहे त्याच ठिकाणी आहे. आणि या सगळ्या जनतेतनं तर अधिकारी वर्गापासून तर लोकप्रतिनिधीपर्यंत वरिष्ठ माजी आजी आमदारांपासून खासदारांपासून तुझ्याविषयीचे रिपोर्ट चांगले आहेत, त्यामुळे तू कामाला लाग. येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना सांगितलं की मी इच्छुक उमेदवार आहे. त्यांनी सांगितलं की अद्वय हिरे साहेब विद्यमान आता ते जेलमध्ये आहेत, त्यांनाही शब्द दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये ते बाहेर आलेत की सगळे जबाबदार बसून पक्षश्रेष्ठी आम्ही सगळे चर्चा करून तुम्ही तालुक्यातनं दोनच उमेदवार आहेत आणि या दोन उमेदवारांमध्ये तेढा सुटायला काही अडचण नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो उमेदवार ठरेल त्या दोघींपैकी एक उमेदवार आपण देऊ. तुम्ही सध्या मालेगावला गेल्यानंतर कामकाजाला लागा, निश्चितपणाने अद्वय हिरे साहेब बाहेर आल्यानंतर आपण एकत्रित बसून आणि एक उमेदवारी फिक्स करू, तुमच्या दोघांपैकीच एक उमेदवार येईल, तिसरा काही कोणी उमेदवार नाही. अशा पद्धतीची त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर या आज मालेगावामध्ये येऊन सगळ्या जबाबदार पदाधिकारी कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी संवाद साधला, चर्चा झाली आणि मी काही कुठल्या पक्षात गेलेलो नाही, पक्ष प्रवेशाचा काही विषय नाही, फक्त कामकाजाला लागायचा विषय होता, एवढाच त्या ठिकाणी परिभाग होता.
काका, ज्या पद्धतीने आपण सांगतायत अं, राऊत साहेबांना तुम्ही इच्छुकच आहात, समजा उमेदवारी नाही भेटली मग?
उमेदवारी नाही भेटली, पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील, जो उमेदवार देतील त्याचा आम्ही सगळे मिळून कामकाज करणार. या ठिकाणी आदरणीय सुनीलजी गायकवाड यांचीही भूमिका आहे आणि ती त्यांची भूमिका स्पष्ट करतील. त्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांशी एकत्रित बसून विचारविनिमय करून आणि या सगळ्या प्रक्रियेला पुढे जात आहे.
कडवट शिवसैनिक म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, आपल्याबरोबर बरीच मंडळी देखील. तो मोठा जल्लोषात प्रवेश सोहळा का केला नसेल?
वेळेचा अभाव, तातडीने एवढ्या मोठ्या नेत्यांनी जर आपल्याला बोलवलं आणि मग आपण सगळ्यांशी चर्चा करणं, दोन तीन दिवस जाणं हे काही योग्य नाही. आणि याच्या अगोदरही वसंत गीते असतील, सुनीलजी बागुल असतील, सगळी ही मंडळी येऊन गेली. मग आपण त्यांना टाळतो आहे किंवा दुर्लक्षित करतोय असा त्या श्रेष्ठींचा अवमान नको व्हायला आणि त्यांच्या शब्दाचा त्या ठिकाणी आदर झाला पाहिजे, त्यामुळे आम्ही तातडीने निघून गेलो.
हो.
या ठिकाणी अद्वय हिरे विद्यमान उपनेते आहेत आणि कोणालाही त्रास किंवा कोणाच्या ईर्ष्या, कोणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारची भूमिका ही मुळीच नाही. त्यांचाही लवकर जामीन हो, त्या सगळ्या एकत्रित चर्चा त्या ठिकाणी घडोत. काही मंडळीने चुकीच्या पद्धतीने काही लगेच व्हॉट्सअपवर काही चिल्लर मंडळीने काही लिहिणं चालू केलेलं आहे, काही वार्ताहर बंधूंनी, काही न्यूज चॅनलने अद्वय हिरेंची उमेदवारी धोक्यात आणि आसान गेम हे असा काही विषय नाही. आमच्या मनामध्ये ते उपनेते असून आदर आहे, सन्मान आहे आणि कुठल्याही प्रकारची कोणाच्याही विरोधामध्ये येणे, इच्छा व्यक्त करणं आणि आपल्या कामकाजाच्या जनतेच्या भावना आणि आपण जे कामकाज केलेलं आहे ते प्रत्येकाच्या मुखामध्ये आहे आणि इच्छा व्यक्त करणं हा लोकशाही विषय आहे. म्हणून कोणाला विरोध आहे आणि कोणाच्या विरोधात आहे असा कुठलाही भाग नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी काही व्हॉट्सअपवर काही पोरं काही ग्रुपला चुकीच्या पद्धतीने लिहितायत, मी त्यांचं खंडन करतो. कोणाच्या भावना दुखतील दुखतील अशा प्रकारचं कोणीही लिहू नये. आताच रयत न्यूजवाल्यांनी जे लिहिलं होतं ते चुकीचं लिहिलेलं होतं. कोणाच्याही भावना दुखतील अशा प्रकारचं आपणही न्यूज लावू नये, आपणही कॅप्शन टाकू नये, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. जे कोणी काही कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांनाही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करतो नम्रपणे की कुठल्याही प्रकारचा कोणाच्याही भावना दुखतील, कोणाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखतील अशा प्रकारचं लिखाण आणि उमेदवार आणि भावी आमदार आणि भावी उमेदवार अशा प्रकारचं काही लिहू नये. पक्षश्रेष्ठी जे सांगतील त्या पद्धतीने त्याला मार्गक्रमण होईल.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरेंचा जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा. छत्रपती शिवाजी महाराज की बंडू काका तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
आपकी माता जी बोले कि उद्धव बाला साहब ठाकरे भला आदमी है बेटा, इसके पीछे रहने का, ये मेरे को याद है. बहुत बहुत शुक्रिया आपका.